हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बाप्पांचं विसर्जन झालं आहे, आता नेहमीचं रुटीन लाईफ सुरू झालं आपलं. बाप्पा गेले बाप्पांच्या घरी, तर आता आपण आपलं कामाला लागायला हवं ना. बाप्पांना मिस करतोय. 2 दिवस तरी तसंच ठेवलं होतं, आज आता हे सगळं आवरायला घ्यायचं आहे. कसं वाटतंय ना बाप्पांशिवाय हे. चला, दुःख जास्त करून घ्यायचं नाही. होतं 2-3 दिवस, पण आता बाप्पांनी हेच शिकवलं, आपल्या आपल्या मार्गाला लागायचं. आणि आता पुढे पुढचे सण आहेत, नवरात्र, मग दिवाळी. आपल्याकडे भारी आहे बघा, आपल्या देशात इतके सण असतात ना, आपलं वर्ष कसं संपतं कळत नाही. आणि त्याच्यामुळे आपण कायम एनर्जेटिक राहतो, उत्साही राहतो, आनंदी राहतो. कारण प्रत्येक सणाची तयारी करायची, एन्जॉय करायचं, बाजारात जायचं, सगळं भारी असतं वातावरण. तर आता मूळ अवतारात नेहमीचे आलेले आहेत सगळे ट्रॅडिशनल ड्रेस, साड्या, ड्रेस सगळं गाऊन घालून झालं. आता कामाला लागायचं. आता ब्रेकफास्ट करून घेते. आंघोळ वगैरे आमची सगळी झालेली आहे, कारण बाप्पांचं आवरायचं आहे म्हटल्यावर चालत नाही ना तसं. ब्रेकफास्ट करून आम्ही सगळं आवरायला घेतलं. आवरायलासुद्धा खूप वेळ जातो, कारण जितका वेळ लावायला गेला ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ आवरायला गेला. कारण काय माहिती आहे, खूप सारं सामान काढलं होतं ना, आणि त्यातलंच निवडून मग घ्यायचं असतं, आणि खूप म्हणजे जमा झालेलं असतं. मग ते काय करायचं, काढायचं सगळं आणि मग त्यातलं जे हवं ते घ्यायचं. आणि मग ते बॉक्स मी असंच टेबलाखाली सरकवून देते, कारण दरवेळेला वेगवेगळं असतं ना. कधी ह्या फुलांच्या माळा, कधी ही समई, कधी ते निरांजन, असं कधी हे ताट, कधी ते ताट, असं सगळं भरून ठेवलेलं होतं.
याच्यात राहू दे जसं आहे तसं गौरीचं.
सगळंच काय वापरत नाही आपण ना.
याच्यात मग बाकीचं सगळं हे दागिन्यांचं त्याचा डब्बा कुठे ठेवला म्हणजे गौरीच्या आहे त्याच्यातच आहे.
आणि मेन म्हणजे आता ह्यावेळेला गौरीचं जे आणलेलं ना स्ट्रक्चर, ते व्यवस्थित एका बॉक्समध्ये असं भरून ठेवलं पाहिजे, कारण त्याला जर धक्का लागता का म्हणजे आहे ती फायबरचीच म्हणा, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही आहे.
ते तिकडचे पाटावरचे आणायचे आहेत ना दागिने का बाप्पाचे?
तिचे दागिने बाप्पाचे वेगळे, गौरीचे वेगळे, सगळं असं सॉर्ट आउट करून त्या एक बॉक्स केला आहे तो फक्त गौरीच्या सामानासाठी आणि गणपतीचे दागिने आणि बाकीच्या माळा वगैरे वेगळ्या वेगळ्या पिशव्यांमध्ये भरले आहेत. मिस्टरांनी सगळं बॉक्समध्ये व्यवस्थित ते काय मातीची भांडी वगैरे आणली होती ना, जातं वगैरे, ते सगळं भरून ठेवलं आम्ही. <clears throat> आणि भरता भरता नवीन नवीन काय काय सापडत होतं जे कधी वापरलंच नाही. तर हे आवरायचं आता, हे पुढच्या वर्षीच निघणार आहे. खुफिया जागेत सगळं आता सामान ठेवायचं चाललेलं आहे हॉलमधल्या. प्रत्येक घरात एक जागा असते अशी छुपी, जी अशी कळत नाही, पण भरपूर साहित्य मावतं त्याच्यात. वर काय असतं तिकडे बघा, वरून पण काय ठेवलंय ना
त्यात बी साहित्य आहे.
वरतीचा. चला, हा बॉक्स इसको जगा करो ना, इसको पहिला त्याच्या वर ते ठेवायला वर मला बघा काय हवं बघ, तो बॉक्स तुझा काय आहे? सगळं बाप्पाचं आवरून झालं होतं, सामान फक्त ठेवायचं होतं. पण काय माहिती अचानक मिस्टरांना काय झालं, त्यांनी सगळंच काढायला घेतलं. म्हणजे आतमध्ये भरपूर डीप आहे ना, ते भरपूर सामान होतं, टाकत जात होतो आम्ही दरवर्षी. आता त्यांना वाटलं की आता लगेच सगळं क्लीन करूया. म्हणजे आता माझं होणार होतं काम, पण आता पुन्हा माझे 1.5-2 तास जाणार, कारण सगळंच आवरायला घेतलं त्यांनी. नको असलेलं काढून टाकायचं, ते लायटिंग, वायर, अजून काय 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 भरलं होतं ते. असं असतं, म्हणजे कामात काम वाढलं. म्हणजे करायला गेलो पटपट आवरायला तर जास्तीचं काम निघालं, असं झालं. असंच होतं ना आपलं. आता कधी करणार स्वयंपाक, काय रे देवा. बाप्पांचं विसर्जन झालेलं हे सगळं माती पाणी हे आम्ही आता घरातल्या झाडांना घालतोय. <laughs> बाप्पा इथेच आहेत आमच्या सोबत. झालं बाबा हॉलमधलं स्टोरेज कपाट लावून एकदाचं. अजून एक समय देवाजवळ आहे का?
नाही. धुतली ना मी, ती मोडली ना.
हा मोठी समई कुठे?
ती काय मोडली पलीकडं.
अच्छा, ती करून ठेवली का?
हा.
ठीक आहे. बरं, नेमकी आज शर्मिलाची सुट्टी होती, त्याच्यामुळे ही सगळी भांडी धुवायची, बाप्पाच्या सगळ्या समया वगैरे हे सगळं मलाच करायचं होतं, कारण पुन्हा उद्या वेळ नाही आहे आणि ती आली नाही म्हणून तिच्यासाठी ठेवणं बरोबर नाही वाटत, कारण आज घेतलंच आहे करायला तर सगळंच करून ठेवायचं. ह्या समया उघडून सगळ्या स्वच्छ करायच्या होत्या. ह्या अशा काय म्हणतात ना, एक एक पार्ट त्याचा निघतो आणि मग तो स्वच्छ करायचा. हा जुन्या समया आहेत ना माझ्या सासूबाईंच्या, आणि त्या आता नवीन आणलेल्या बघितल्यात ना तुम्ही, तर त्या खूप हलक्या आहेत, पण ह्या जड आहेत. चाललं आहे. तोपर्यंत मिस्टर बोलले मी केर वगैरे हे सगळं बाहेर विसर्जन केलेली सगळी फुलं वगैरे सगळी त्यांनी गोळा केली, हे सगळं स्वच्छ करायचं चाललं आहे. असं काम चालू आहे. माझी भांडी आवरेपर्यंत अहोंनी कचरा फरशी सगळं पुसून घेतलं. पूर्वी एक म्हण होती, घर दोघांचं असतं, एकाने पसरायचं आणि दुसऱ्याने आवरायचं असतं. आता तसं नाही, दोघांनी पसरावं आणि दोघांनी आवरायचं असतं, तरच काय म्हणतात ना संसार सुखाचा होतो. काय हो अहो, काय बोलतच नाही आता, काय बोलणार नाही. पण आम्ही पहिल्यापासून हे तत्त्व पाळलं आहे, त्याच्यामुळे आम्ही काम करताना पण एन्जॉय करत करतो. आणि आज काय स्वयंपाक होईल असं वाटत नाही, कारण स्वच्छ किती कामं आहेत. आणि कसं झालं माहिती आहे, साफसफाई करायला घेतली म्हणजे बाप्पांचं आवरताना आणखीन बऱ्याचशा गोष्टी पण निघाल्या वेस्ट, त्या हे केल्या. चला, माझी तर भांडी वगैरे सगळं आता स्वच्छ करून झालं आहे.
आत्ता सगळं आवरून झालं बघा, जवळजवळ 11:45 झालेत. देवपूजा झाली, बाप्पांचं सगळं साहित्य आवरून झालं आणि एकात एक एकात एक अजून कामं निघत गेली ना. मग आता हे पण लावूया, ते पण लावूया, एवढा वेळ गेला. फायनली सगळं नॉर्मल पोझिशनला आलेलं आहे. तरी देखील 2-3 माळा काढायच्या विसरलोच. सगळं आवरलेलं आहे, बाप्पांचं टेबल पण आवरलं आहे. आता पुढच्या वर्षीच जे काय इथे आमचे बाप्पा असणार. आता नेहमीचं रुटीन आपलं सुरू. किचन पण माझं आवरून झालं, सगळी बाप्पांची भांडी, सगळी जे समया वगैरे जे पण होतं, तामण वगैरे सगळं पुसून स्वच्छ धुवून जागच्या जागी ठेवून दिलं. आणि आता सगळं आवरल्यावर जरी 11:45 झाले असले तरी आम्हाला चहा प्यायचा आहे आहोंना आणि सोबत मी पण. आता जेवण आरामात. दमले. <laughs> आता बघा बरं वाटतंय, कारण ना तो पसारा सगळा आवरल्याशिवाय ना चैन नाही पडत. आणि मग एकदा का दोघं पण आम्ही घराबाहेर पडलो की मग वेळ नाही मिळत. आज सुट्टी होती म्हटलं आज सगळं करून टाकूया, जेवण मागे राहिलं तरी चालेल. पहिलं हे नाश्ता केला आम्ही मध्ये उपमा वगैरे. आता पुढचं काय नियोजन, आता आराम. <laughs> आणि जरा आराम करूया, मग बघूया. सगळं आवरून झालंय, स्वयंपाक नाही झालाय. त्याच्यामुळे आता आमच्या इथे सेक्टरमध्येच ना एक पोळी भाजीचं सेंटर आहे पूजा, तर तिकडे चालली आहे. कारण माझं पूजेचं जेवण पण त्यांनीच तयार करून दिलं होतं. आता त्यांना पण भेटायचं आहे आणि मग तिथूनच म्हटलं आता पार्सल घेऊन येऊया. खरं म्हणजे गणपती पूजेच्या वेळेला मला कॅटरसच मिळत नव्हतं. माझ्या मैत्रिणीने सांगितलं इकडे आहे म्हणून, म्हणजे सेक्टरमध्ये असूनसुद्धा मला माहीत नव्हतं. हे आहे निशा मॅडम, ह्यांच्याकडूनच मी पूजेचं जेवण घेतलं होतं. खूप छान आहे, छोटंसं आहे यांचं, पण छान क्लीन व्यवस्थित असतं. आणि जेवण पण आता इथे मिळतं आहे. मी आता इथेच पार्सल घ्यायला आली आहे. ऑर्डरचं जेवण त्या इथे नाही बनवत, कारण इथे जागा कमी आहे ना. फक्त इथे टिफिन, पोळी भाजी वगैरे असते आणि बाकीचं मग त्या दुसरीकडे बनवतात त्यांच्या एका मैत्रिणीसोबत. माझं ऑर्डरचं जेवण छान होतं. छोले, पुरी, जिरा राईस, गुलाबजाम, डाळ, म्हणजे सगळ्यांना आवडलं, पाहुण्यांना. टेस्ट छानच होती. तुम्ही खरं संध्याकाळी ठेवायला पाहिजे, संध्याकाळी कामावर येणाऱ्या लोकांना लय बरं पडलं असतं, जॉब करणाऱ्या लेडीजना. चल आणलंय साई पूजा पोळी भाजी केंद्रातनं, बघूया. त्या दिवशीचं जेवण तर खूप छान होतं आणि एवढी भूक लागली आहे ना आता काय सांगायचं. पोळ्या आहेत, काय काय दिलं याच्यामध्ये, भाजी, गवारची भाजी आहे, गवार भाजी आहे, गवार आहे, डाळ आहे, ह्याच्यामध्ये चपात्या आहेत, पापड आहे, ठेचा आहे, लोणचं आहे, कांदा आहे, भात आहे. असं सगळं जेवण मागवलं आहे. घरगुती जेवण खायचं होतं आणि जवळ होतं पण मला माहीत नव्हतं. पण आता आम्ही पोटभर जेवू, कारण आज काय जेवण बनवलेलं नाही. आणि मस्तपैकी आता इतकी भूक लागली, चला आता जेवायला घेऊया.